भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार जशा निवडणुका होतात, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही प्रक्रियेची ओळख व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण वाढावेत या उद्देशाने पोद्दार ब्रियो इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने शनिवारी 28 जून रोजी बदलापूर पश्चिम येथील गौरी सभागृहात विद्यार्थ्यांचा 10वा पदग्रहण समारंभ शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण विभाग महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रशांत भामरे या प्रमुख पाहुण्यांच्या तसेच संस्थेचे director A K. Singh, principal Rashmi Singh, principal Philomena D'Souza यांच्या उपस्थितीत पार पडला. या समारंभामध्ये मंत्री, उपमंत्री, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, हाऊस प्रिफेक्ट, कप कॅप्टन आणि वर्ग प्रिफेक्टसह नवनिर्वाचित विद्यार्थी नेत्यांचा अधिकृत समावेश केला. समारंभादरम्यान विद्यार्थ्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्याची आणि शालेय समुदायाची सेवा करण्याची प्रतिज्ञा घेतली. त्यानंतर संगीत आणि नृत्य सादरीकरण तसेच आकर्षक शालेय बँड प्रदर्शन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला.
आज आमचा 10वं इन्व्हेस्टिचर सेरेमनी आम्ही साजरा करत आहोत पोद्दार ब्रियो इंटरनॅशनल स्कूल बदलापूर ईस्टमधून आणि रश्मी मॅमच्या मार्गदर्शनखाली आम्ही ह्या मुलांना पूर्ण संविधान ह्याप्रमाणे मुलांना मिनिस्टरची लेवल त्यांना देऊन, कॅबिनेट मिनिस्टरची लेवल देऊन, त्या मुलांना कम्प्लिटली ट्रेन करून, त्यांचं इलेक्शन थ्रू, मुलांच्या थ्रू इलेक्शन करून, म्हणजे जे संविधान जे जसं संविधानमध्ये होतं तसंच आमच्या शाळेमध्ये पण सगळं तसं एक्सपिरियन्स करून, त्यांचं इलेक्शन करून आज त्यांना शपथविधी घेतली झाली आहे. तर आम्हाला ह्याचा खूप कौतुक आणि आनंद आहे. सर्व विद्यार्थ्यांना, प्रत्येक आमच्या शाळेच्या principal ma'am Rashmi ma'am, director sir A K. Singh sir यांना भरपूर शुभेच्छा आणि may God bless all of them and definitely the children, all the best for the kids. Thank you so much.
बच्चों ने अपनी पूरी मेहनत करके जब इस ग्रेड तक पहुँचे हैं, 95 एंड अबव, हमारी टॉपर जो ग्रेड 10 थी सिया सुर्वे एंड पांचाल, आजा पांचाल, इन दोनों ही बच्चियों ने 98.2 से फर्स्ट रैंक पोजीशन पाई है। मुझे लगता है ये बदलापुर में एक बहुत बड़ी अचीवमेंट है इन बच्चियों का। इसके अलावा हमारे ग्रेड 12वीं के जो बच्चे हैं, इन्होंने भी, इनका भी परसेंटेज है अप्रॉक्सीमेटली 98.2 के करीब। ये बहुत डेडिकेटेड और मोटिवेटेड बच्चे हैं। इन्होंने बहुत मेहनत की है और ज़रूर इन बच्चों को फेलिसिटेट करने का एक मौका ज़रूर मिला है, ताकि ऐसे ही हम दूसरे बच्चों को भी एक एग्जाम्पल सेट करें कि आप सारे लोग ये ज़रूर कर सकते हैं और हम आपकी वैल्यू करते हैं और इनको फेलिसिटेशन करके हमें बहुत खुशी हुई है। और हर साल हम यही उम्मीद करते हैं कि बच्चे इसी तरह से मेहनत करें और हमें मौका दें कि हम उनके इसी तरह से फेलिसिटेशन करते रहें।
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.